Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
परवा आक्षेपार्ह विधानं भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वतीने केली गेली, त्याचा निषेध सबंध महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या तालुक्यातच नाही तर सगळ्या वेगवेगळ्या गावामध्ये निषेध झालेला आहे. अनेक सार्वजनिकरित्या त्याचा निषेध करावा सर्व पक्षीयांच्या वतीनं, कारण ही जी घटना आहे किंवा जे बोललेलं गेलेलं वाक्य आहे हे कुणालाच आवडलेलं नाही. म्हणजे सत्ताधारी पक्षातल्या लोकांना सुद्धा त्यांच्या भावना त्या आमच्याकडे खाजगीरित्या किंवा अन्य काही रित्या त्यांनी व्यक्त केल्या, त्यावेळी सुद्धा त्यांना ह्या गोष्टी आवडलेल्या नाहीत. आणि म्हणून सर्वपक्षीय मोर्चा आज सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज संपन्न होतोय. थोड्याच वेळामध्ये एक भव्य मोर्चा या ठिकाणी चालू होईल. यासाठी सांगली जिल्ह्यातनंच नाही सबंध महाराष्ट्रातनं या गोष्टीचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी मान्यवर मंडळी, पक्षाचे आमदार, खासदार, वेगवेगळ्या पक्षाचे सेलचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर इतर पक्षातले नेते मंडळी सुद्धा या सगळ्यामध्ये आलेले आहेत. जिल्ह्यातले सगळे पक्ष आज या वक्तव्याच्या निषेधार्थ एकटवलेले आहेत आणि ही कुठेतरी प्रवृत्ती थांबली पाहिजे अशा पद्धतीचा एक धारणा या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या वतीनं या ठिकाणी झालेली आहे.
पडळकरांनी जे वक्तव्य केलं बापूंच्याबद्दल किंवा जयंत पाटलांच्या विरोधात जे जे बोलले त्या त्याबद्दल आपलं मत काय आणि आपण आपली मागणी काय?
नाही, आम्ही तर मागणी केलेलीच आहे की भाजपनं त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीचं समर्थन भाजप करतंय का अशा पद्धतीचा प्रश्न या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या मध्ये, म्हणजे आम्ही विरोधी पक्षातले कार्यकर्ते आहे म्हणून नाही तर या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या मध्ये या ठिकाणी हा प्रश्न निर्माण झालाय की बापूंच्या सारख्या थोर व्यक्तीवर बोलणं, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत अशा पद्धतीची वक्तव्य करणं किंवा आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील किंवा अनेक नेते की ज्यांच्या बाबतीत त्यांनी अशी वक्तव्य केलीत त्याचं समर्थन भाजप करतंय का अशा कुठेतरी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये किंवा जनतेमध्ये या ठिकाणी एक शंका निर्माण झाली आहे. त्यामुळं आमची या ठिकाणी विनंती आहे की भाजपनं त्यांना माफी मागायला लावली पाहिजे आणि त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे.
काय आणि फ- फडणवीसनं असल्या कुत्र्याला आवरलं पाहिजे आणि त्याचा राजीनामा घेऊन ही असली प्रवृत्ती थांबवली पाहिजे. यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जर तुम्ही खालच्या पातळीवर टीका करायला लागला तर आम्हाला सुद्धा, आम्ही विरोधी पक्षातलेच आहेत, आम्हाला सुद्धा तुझ्यापेक्षा खालच्या पातळीवर उभ्या तू हटगायस म्हणून तू लगीन केलेलं नाहीस, असल्या पातळीवर आम्हाला सुद्धा टीका करता येते. आणि बा- उद्योग क्रांती आणली अशा माणसावर मयत झाल्यानंतर जी गोप्यानं खालच्या पद्धतीची टीका केलेली आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र, सांगली जिल्हा पेटून उठलेला आहे.